आणि कल्याणकारी योजना आम्ही सुरू केल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्यालाही विरोध केला. म्हणाले हे काय चुनावी जुमला आहे, हे फक्त फसवी घोषणा आहे. पण त्यांना काय माहित आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत. एकदा शब्द दिला की शब्द दिला, पुन्हा मागे फिरणं नाही. मग ज्या वेळेस दोन हप्ते खात्यात गेले माझ्या लाडक्या बहिणींच्या, तसे विरोधक म्हणू लागले लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे काय हसावं का रडावं? आम्ही देणारे आहोत, आम्ही घेणारे नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. हप्ते घेऊन जेलमध्ये जाणारं सरकार नाही. माझ्या लाडक्या बहिणींचे हप्ते भर हप्ते बँकेच्या खात्यात भरणारं सरकार आहे. हप्ते घेणार नाही, हप्ते भरणार आहे, हा फरक आहे. आणि एक दोन तीन चार पाच हप्ते आमच्या बहिणींच्या खात्यात आम्ही टाकले. आचारसंहिता आड येऊ नये. प्लॅनिंग विरोधकांचा तसाच होता, महाविकास आघाडीचा. आचारसंहिता लागली की काळं मांजर आडवं घालायचं आणि आचारसंहितेचा बागुलबुवा दाखवून तुमचे पैसे थांबवायचे. पण आम्ही आमची द्यायची नीती आहे, आमची नियत साफ आहे. आम्ही ऑक्टोबर मध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले. आणि आता तुम्हाला सांगतो, नोव्हेंबर मध्ये वीस तारखेला तुमचं मतदान झाल्या झाल्या डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झाल्याशिवाय राहणार नाही. मगाशी कोणी म्हणाला वाचायचं आहे. हा महायुतीचा वचननामा आम्ही कोल्हापूरला केला. हा तर ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. याच्यामध्ये लाडके एक नंबरला लाडक्या बहिणींना मी सांगितलं होतं तुम्हाला, आम्ही दीड हजारावर ठेवणार नाही, वाढवणार. तुम्ही ताकद दिली, आशीर्वाद दिला, वाढणार. दीड हजाराचे आपण एकवीसशे रुपये करतोय, एकवीसशे. शेतकऱ्यांची कर्ज माफी करतोय, कर्ज माफ करण्याचा निर्णय आपण घेतलाय. शेतकरी सन्मान योजना जी सहा हजार केंद्राची मोदी साहेबांची आणि सहा हजार आपली होती, आपण ती बारा हजाराची पंधरा हजार करतोय, हा निर्णय आपण घेतला. या राज्यात कोणी उपाशी झोपता कामा नये, प्रत्येकाला अन्न वस्त्र निवारा, रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. वृद्ध पेन्शनधारक जे ज्येष्ठ आहेत त्यांची एकवीसशे रुपये पेन्शन करण्याचा निर्णय आपण घेतला आहे. शेवटी त्यांचा आशीर्वाद आपल्याला लागतो. जीवनावश्यक वस्तूंचे भाव बाळासाहेब असताना एकोणीसशे पंच्याण्णव साली स्थिर ठेवले, ते देखील आपण स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतला आहे.
पंचवीस लाख रोजगार निर्मिती करण्याचा निर्णय घेतलाय. आपण तर आता प्रशिक्षण भत्ता सुरू केलाय, सहा हजार, आठ हजार, दहा हजार, तो देखील दहा हजार करण्याचा निर्णय घेतलाय. त्याचबरोबर पंचेचाळीस हजार गावात पानंद रस्ते करण्याचा निर्णय घेतलाय. गावागावात रस्ते, शहराबरोबर गावागावामध्ये शेतामध्ये शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचा निर्णय आपण घेतलाय. अंगणवाडी आणि आशा सेविकांना महिन्याला पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. आणि शेतकऱ्यांना साडेसात हॉर्स पॉवरची मोटार तुम्ही काहीतरी ते वाढवून मागत होते, ते आपण करूच, पण त्यांना आपण साडेसात एच पीच्या पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतला. झिरो झिरो बिल आता सुरू झालंय, झालंय ना? सोलर पंप आपण देतोय, मागेल त्याला सोलर पंप. विरोधक म्हणतात मागच्या बिलाचं काय? अरे बाबा, आम्ही पुढचंच घेत नाही तर मागचं काय घेणार? पूर्ण बिल माफ करून टाकलाय. आणि माझ्या भगिनींना बहिणींना जो जे बिलाची चिंता असते, जे इतर वापरासाठी आपल्या घरात वापरतो, त्या वीज बिलात पण तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसात विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस हा जाहीर करण्याचा निर्णय आपण घेतला. आणि सोयाबीनचे भाव, कापसाचे भाव आणि इकडे केळी आहे, त्याचे कापसाला भाव जेव्हा पडतात तेव्हा भावांतर योजना लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. वीस टक्के दर पडले तर वीस टक्क्यापर्यंत ते गॅप भरून देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. असे निर्णय आपण घेतले. आणि जळगावचे ते आपले आहेत दोन्ही मंत्री इथं हमी भावामध्ये, आणि हमी भावात कापूस घ्यायला आपण सुरुवात केली आहे. म्हणून शेतकरी हा केंद्रबिंदू मानून आपण काम करतोय. आपल्या तिजोरीवर शेतकऱ्याचा पहिला अधिकार आहे. शेतकरी बळीराजा आपला अन्नदाता आहे, त्याला वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून आणखी अनेक निर्णय आपण घेतले, ते निर्णय सर्व लोकांच्या हितासाठी आम्ही घेतले, सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी आम्ही घेतले, सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी घेतले. सर्व आम्हाला काय मिळालं यापेक्षा या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हे बघणारे आपण राज्यकर्ते आहोत. तुमच्या आयुष्यामध्ये बाळासाहेब सांगायचे, कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो. आणि म्हणून आपले कार्यकर्ते, आमदार, खासदार, मंत्री शासन आपल्या दारी घेऊन गेले.
आणि माझ्या लाडक्या बहिणींना मनापासून धन्यवाद देतो की येत्या वीस तारखेला आपल्याला काय करायचं माहीत आहे. सकाळी उठायचं आणि पहिलं मतदान करायचं. माझ्या भाऊजींना पण सांगायचं, मला आपण आपल्या मालकाला पण सांगायचं, पहिलं मतदान करा, नंतर चहा घ्या. नाहीतर चहा घेतो, नाश्ता करतो, नंतर दुपारचं जेवतो, थोडा आराम करतो, असं होता कामा नये. लोकसभेमध्ये आपण पाहिलं, लोकसभेत थोडे आपण गाफील राहिलो, फेक नॅरेटिव्ह या ठिकाणी पसरवलं, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, काय काय घाबरवलं, कुणाला, मुस्लिम लोकांना घाबरवलं, ख्रिश्चन लोकांना घाबरवलं, आदिवासींना घाबरवलं. परंतु मी तुम्हाला सांगतो, जब तक सूरज चांद रहेगा बाबासाहेब का संविधान नहीं बदलेगा. हे बाबासाहेबांच्या संविधान घटनेवर आपण राज्यकारभार करतोय देशाचा आणि राज्याचा. त्यामुळे लोकसभेसारखं गाफील राहू नका, ही माझी आपल्याला विनंती आहे. आणि म्हणून आपण योजना ज्या करतोय या योजनेत कुठं आपण भेदभाव केलाय? बाबा याला मिळणार त्याला मिळणार नाही, याला मिळणार त्याला मिळणार नाही, त्याला मिळणार याला मिळणार नाही. आपण सगळ्या सगळ्या लोकांना या योजना लागू केल्या. आणि म्हणून सगळीकडे लाडक्या बहिणी बघतायत वाट, लाडके भाऊ वाट बघतायत, लाडके शेतकरी वाट बघतायत, कधी मतदान होतंय आणि महायुतीला आम्ही मतदान करतोय, असं वातावरण संपूर्ण राज्यामध्ये आहे. याचा आनंद आणि समाधान आहे. आणि म्हणून आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत, शेतकरी कुटुंबातून आलोय, त्यामुळे तुमच्या दुःख वेदना आम्हाला माहीत आहे. आणि म्हणून जेव्हा देवेंद्रजी आणि मी सुरुवातीला सरकारमध्ये आलो तेव्हा पहिल्या कॅबिनेट पासून आम्ही शेवटच्या कॅबिनेट पर्यंत फक्त आणि फक्त जनतेचा विचार केला, शेतकऱ्यांचा विचार केला, सर्वसामान्य माणसाचा विचार केला. स्वतःच्या बद्दल कधीही कुठलाही निर्णय आम्ही राज्यकर्त्यांनी घेतला नाही. जे निर्णय झाले ते तुमच्यासाठी झाले, जनतेसाठी झाले. या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी, आनंद आला पाहिजे, एवढीच आमची भावना आहे.